वाळवणीचे पदार्थ म्हणले की समोर दिसतो तो फक्त पसारा आणि भांड्याचा ढिगारा. तर आज आपण सपनाज किचनमध्ये साबुदाण्याचे पळी पापड इतक्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत की कोणतीही जास्तीची भांडी भरवायची गरज नाही आहे किंवा कोणताही पसारा होणार नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे पापड आज आपण बनवणार आहोत आणि पापडही अगदी खुसखुशीत बनतात आणि मस्त दुपटीने फुलतात. तर बघू शकता पापड आपले अगदी मस्त पांढरे शुभ्र असे झालेले आहेत आणि खूप खुसखुशीत बनतात. हे बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा, हे पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेते आहे. वजनाने म्हणाल तर 200 ग्रॅम साबुदाणा आहे. तर हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर हा साबुदाणा आपण आदल्या दिवशी रात्रीच भिजवून घेणार आहोत, म्हणजे सकाळ सकाळ पापड बनवायला सोपं जातं. तर बघा, साबुदाणा मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने मी साबुदाणा मोजला होता त्याच वाटीने 1 वाटी पाणी मी यामध्ये घालणार आहे. तर साधारणतः साबुदाण्याच्या 1 सेंटीमीटर इतकं वरती पाणी आलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर हा साबुदाणा भिजून द्यायचा आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे, छान मऊसर भिजला गेलेला आहे. तर आता हे पापड आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर ज्या वाटीने मी साबुदाणा भिजवला होता त्याच वाटीने 6 वाट्या पाणी आपल्याला या कुकरमध्ये घालायचं आहे. तर हे मिश्रण आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, त्यामुळे ते शिजलं का नाही किंवा हलवत बसायची गरज नाही आहे किंवा ते खाली लागणार तर नाही ना, ही भीतीसुद्धा मनामध्ये ठेवायची गरज नाही आहे. तर बघा, मी 6 वाट्या पाणी कुकरमध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमच्याला थोडंसं कमी मी मीठ घालते आहे, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं बेताचंच वापरायचं. तर हा कुकर मी आता गॅसवरती ठेवलेला आहे आणि या पाण्याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तर तोपर्यंत यावरती आपण झाकण ठेवूया. तर अगदी 5 मिनिटांमध्येच या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता जो साबुदाणा आपण भिजवून ठेवला होता तो थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे आणि तो सगळा साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे. आता इथे मी जाड साबुदाणा भिजवला होता. तुम्ही जर बारीक साबुदाणा भिजवला तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घाला, म्हणजे साधारणतः 1 वाटीसाठी 4 वाट्या पाणी घातलं तरीही चालेल. तर बघा, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा पाण्याला या उकळी आलेली आहे, एकदा याला हलवून घ्यायचं आहे आणि आता याला झाकण लावायचं आहे कुकरला आणि या कुकरच्या 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 2च शिट्ट्यामध्ये आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलं जातं. तर बघा, कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्या. मी गॅसची फ्लेम आता इथे बंद केलेली आहे आणि पूर्ण वाफ जाईपर्यंत कुकर आपल्याला अजिबात उघडायचा नाही आहे. तर कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर बघा, याची वाफ पूर्ण गेलेली आहे. आता यावरचं झाकण मी काढलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे.
पण हे मिश्रण अजून खूप गरम आहे, तर याला थोडंसं आपण कोमट करून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक 15 ते 20 मिनिट हे मिश्रण मी असंच ठेवलं. आता मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे, थोडंसं दाटसर झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर माझ्याकडं हँडी मिक्सर आहे, तर या हँड मिक्सरने मी हे मिश्रण थोडंसं फिरवून घेणार आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून असेच याचे पापड घातले तरीही चालतील, पण हँड मिक्सर फिरवण्यामुळे हे मिश्रण एकदम स्मूथ होतं आणि पापड दिसायला अगदी सुरेख दिसतात. तुमच्याकडे जर हँडी मिक्सर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे मिश्रण घेऊन थोडंसं फिरवून घेतलं तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला इथे मिश्रण थोडंसं पातळसर दिसेल, पण पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते थोडं दाटसर होणार आहे. तर बघा, मिश्रण मी अगदी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, थोडीशी दाटसर झालेली आहे. आणि आता आपण याचे पापड घालून घेणार आहोत. तर एका पॉलिथिनवरती फक्त हे मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला पळीने सोडून घ्यायचं आहे. याला अजिबात पळीने फिरवण्याची गरज नाही आहे किंवा पातळ करण्याची गरज नाही आहे, कारण वाळल्यानंतर हे पापड खूप पातळ होतात. तर बघू शकता, अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे पापड मी इथे घालून घेतलेले आहेत आणि जवळपास फक्त 200 ग्रॅम साबुदाण्यापासून 70 ते 80 पापड इथे तयार झालेले आहेत. आणि आता हे आपल्याला उन्हामध्ये ठेवून वाळवून घ्यायचे आहेत. हे पापड वाळायला 2 ते 3 दिवस लागतात. तर बघा, पापड वाळल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. तुम्ही बघू शकता, अगदी मस्त पांढरे शुभ्र आणि पातळ असे हे पापड तयार झालेले आहेत. आता हे वर्षभर साठवण्यासाठी तयार आहेत. फक्त ते हवाबंद डब्यामध्ये भरून ते आपण ठेवायचे आहेत, म्हणजे ते वर्षभर छान टिकतात. आता हे आपण तळूनही बघूयात. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि तेलामध्ये टाकल्याबरोबर बघू शकता पापड अगदी मस्त दुपटीने फुलून वरती येतो आणि छान पांढरा शुभ्र देखील हा पापड इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे विना झंझट कोणत्याही जास्तीची भांडी न भरवता तुम्ही बघू शकता आपले मस्त खुसखुशीत पापड आपले इथे तयार झालेले आहेत आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतात आणि हे इतके खुसखुशीत होतात की अगदी ते तोंडात टाकताच विरघळतात. त्यामुळे तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की करून बघा आणि कसे झाले हे पापड मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा प्रकारे इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान पांढरे शुभ्र झालेले आहेत, मस्त छान फुललेले देखील आहेत. आता यावरून तर तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की हे किती खुसखुशीत झाले असतील.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.